Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेल्वे भरती बोर्ड भरती निघालेली आहे. Non technical pop popular categories N T P C पदवीधर आणि पदवीपूर्व पदे, मुख्य व्यावसायिक आणि तिकीट पर्यवेक्षक, station master, goods train manager, कनिष्ठ लेखा सहाय्यक आणि टंकलेखक, वरिष्ठ लिपिक आणि टंकलेखक. एकूण रिक्त पदे तीस हजार तीनशे तीन अधिक पदे असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशन. ऑफिशियल नोटिफिकेशनवर पाहूया पूर्ण ॲडव्हर्टिजमेंट, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ही आहे official notification. Government of India, Ministry of Railways, Railway Recruitment Board, Centralised Employment Notice. Recruitment for non-technical popular categories, N T P C graduate and undergraduate post. Applications are invited from eligible candidates for the following post of non-technical popular categories in the tables below. Application complete in all respect must be submitted online only. म्हणजे तुम्हाला ऑनलाईनच ॲप्लिकेशन करायचं आहे. डिटेल्स जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर ऑफिशियल वेबसाईटवर दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तिथे एक जुनी ॲडव्हर्टिजमेंट असणार आहे दोन हजार चोवीसची, त्याचप्रमाणे ही ॲडव्हर्टाइजमेंट आ आलेली असणार आहे. ॲक्च्युली लेटेस्ट ॲडव्हर्टिजमेंट नाही आहे, जुन्या ॲडव्हर्टीजचं रेफरन्स ॲडव्हर्टिजमेंटचं रेफरन्स तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. इम्पॉर्टंट डेट्स इथे दिलेल्या आहे. ओपनिंगचं डेट आहे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि क्लोजिंग डेट असणार आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे. रात्री बारा वाजेला एक मिनटं कमी असायच्या आधी तुम्ही फॉर्म हे सगळे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन भरू शकतात. नेम ऑफ the post बघा, Chief Commercial cum Ticket Supervisor, level pay जे असणार सेवन सी पी सीनुसार असणार आहे. इनिशियल पे पस्तीस हजार चारशे असणार आहे. मेडिकल स्टँडर्ड बी टू असणार आहे. अठरा ते छत्तीस वयोमर्यादा असणार आहे. वेकन्सीज बघा सहा हजार दोनशे पस्तीस आहे. Station master pay level seven C P C सहा पोस्ट, सॉरी, पे लेवल सहा असणार आहे, पस्तीस हजार चारशे ए टू मेडिकल स्टँडर्ड, अठरा ते छत्तीस, सगळ्यांचं वयोमर्यादा सेमच आहे. पाचशे पाच हजार सहाशे तेवीस जागा स्टेशन मास्टरच्या या वेकंट आहे. गुड्स ट्रेन मॅनेजर बघा, पाच C P C level five असणार आहे, एकोणतीस हजार दोनशे ए टू मेडिकल स्टँडर्ड, वयोमर्यादा अठरा ते छत्तीस आणि तीन हजार पाचशे बासष्ट जागा या वेकंट आहे. Junior accountant assistant cum typist five pay level एकोणतीस हजार दोनशे सी टू मेडिकल स्टँडर्ड, अ अठरा ते छत्तीस वयोमर्यादा आणि सात हजार पाचशे वीस वेकंट जागा आहेत. सिनियर क्लर्क कम टायपिस्ट सात हजार तीनशे सदुसष्ट जागा वेकंट असणार आहे. ठीक आहे. टोटल तीस हजार तीनशे सात जागा आहे. Upper age limit includes age relaxation of three years in age beyond, म्हणजे एज रिलॅक्सेशन देण्यात येणार आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. डिटेल ॲडव्हर्टिजमेंट ही यायला वेळ लागणार आहे, पण त्यांनी आता ही ॲडव्हर्टिजमेंट दिलेली आहे. तुम्हाला डिटेल ॲडव्हर्टिजमेंट पाहिजे असेल तर ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन भरतीवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावर दोन हजार चोवीसची जी डिटेल ॲडव्हर्टिजमेंट आहे तिचा रेफरन्स तुम्ही आता घेऊ शकता. तर ऑनलाईनच ॲप्लिकेशन करायचं आहे. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.